नमस्कार सर्वांना, सस्ने जय महाराष्ट्र. नुकताच राज्यातील शिक्षक बांधवांनी टप्पावाढ या प्रमुख मागणीसाठी मुंबईतील आझाद मैदानावर धरणे आंदोलन केलं आणि याच दरम्यान शिक्षकांची बाजू सरकारपर्यंत प्रामाणिकपणे पोहोचवण्याचा एक संवाददूत म्हणून मी प्रयत्न केला. गुरुवर्य संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्यापर्यंत शिक्षकांची हे सगळे प्रश्न मांडणं, त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, शिक्षण मंत्री दादाजी भुसेसाहेब यांच्यापर्यंत पोहोचवणं आणि या सगळ्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यापर्यंत ह्या सगळे प्रश्न गांभीर्यानं पोहोचवून एक सकारात्मक तोडगा काढण्यामध्ये खारीचा वाटा त्या ठिकाणी मी उचलला. या शिक्षक बांधवांच्या लढ्याला खूप मोठं यश मिळालं. सरकारनं अकराशे कोटी रुपये मंजूर केले आणि त्यानंतर विशेषतः पुणे विभागातील शिक्षक बांधवांनी येणाऱ्या पुढील वर्षीच्या पुणे विभागीय शिक्षक विधान परिषदेच्यासाठी मी स्वतः निवडणुकीला उभं राहावं अशा पद्धतीची मागणी केली आहे. ही मागणी आता जोर धरू पाहते, परंतु मला या ठिकाणी नम्रपणे सांगायचं आहे की पुणे विभागीय शिक्षक विधान परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सर्वस्वी निर्णय हा महायुतीचे नेते घेतील. विशेषतः गुरुवर्य संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब उमेदवारीच्या अनुषंगानं जो निर्णय घेतील तो आम्हा सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांच्यासाठी बंधनकारक राहील. मात्र मला यासोबतच हे देखील प्रामाणिकपणे नमूद करायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये पक्षानं, महायुतीनं जर मला पुणे विभागीय शिक्षक विधान परिषदेच्यासाठी उमेदवारी दिली आणि संधी दिली तर येणाऱ्या काळात नक्कीच शिक्षकांचे प्रश्न प्रामाणिकपणे सोडवण्याच्यासाठी मी प्रयत्न करेल, ही ग्वाही या निमित्तानं देतो. धन्यवाद.